सर्वसामान्य माणसाच्या मनात आहे. पुढे पाहूयात बातमी पुण्यातनं. पुण्यामध्ये एक भीषण अपघात पुण्यामध्ये घडलेला आहे. नवले पुलावर ताबा सुटलेल्या ट्रक चालकाने दुचाकी आणि 3 ते 4 गाड्यांना धडक दिली आणि त्यामुळे एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर नवले रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कात्रजकडून देहू रोडच्या दिशेनं हा ट्रक जात होता आणि या ट्रक चालकाचा ट्रकवरचा ताबा सुटला, त्याने 3-4 वाहनांना धडक दिली आणि एकाचा जागीच यामध्ये मृत्यू झालाय. बोलूयात, आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्याबरोबर आहे. वैभव, दृश्य जी बघायला मिळतात त्यावरून ते एकूण लक्षात येत आहे की फारच विचित्र पद्धतीचा हा अपघात आहे. नेमकं घडलं काय?
विशाल, अत्यंत भयानक असा हा अपघात म्हणावा लागेल. नवले पुलावरून, नवले पुलाच्या जवळ जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपाच्या समोर हा अपघात झालाय. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार ट्रक चालकाचा ताबा जो आहे तो त्याचा ताबा सुटल्यानंतर त्याने समोर असलेल्या दुचाकी, 3 ते 4 दुचाकी आणि त्यानंतर चारचाकी वाहनं जी आहेत त्यांना धडक दिली आणि त्यानंतर मग वेगात धडक बसल्यामुळे ही वाहनं फिरली आणि पुन्हा एकामध्ये एक येऊन अडकली आहेत. अशी जवळपास 10 ते 15 वाहनं जी आहेत ती अपघातग्रस्त झालीत आणि एका जणाचा दुचाकीवर असलेल्या एका जणाचा जागीच मृत्यू झालाय. तर आता जखमींचा आकडा जो आहे तो वाढून 7 वरती गेलाय. या 7ही जणांना नवले हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलंय. पुढचा तपास जो आहे तो वाहतूक पोलीस करतायत. मात्र तुर्तास आता सगळी रस्ता जो आहे तो रस्ता मोकळा करायचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. याचं कारण जवळपास 10 ते 15 वाहनं जी आहेत ती अपघातग्रस्त झाली, ते एकमेकांमध्ये अडकली आहेत आणि त्यामुळे मंगळवारचा दिवस असल्यामुळे महामार्गावरती गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे ट्रॅफिक जाम काही अंशी झालेलं होतं. आता क्रेन आणून या गाड्या ज्या आहेत त्या बाजूला करण्यात येत आहेत. नेमका दोष काय होता किंवा ट्रक चालकाचा दोष होता किंवा ब्रेक फेल झालेले होते किंवा तांत्रिक गोष्टी काय आहेत त्याचा तपास आता पोलीस करतील.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. पुण्यातल्या नवले पुलावरती पुण्यातल्या एका ठिकाणी जे आपण बघतोय हा विचित्र अपघात घडलेला आहे. नवले पुलावरती हा अपघात घडलाय. ताबा सुटलेल्या ट्रक चालकाने दुचाकी आणि 3 ते 4 गाड्यांना धडक दिली आणि त्यामुळे एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीर जखमी आहेत. या सगळ्या घडामोडी आपण जाणून घेतोच आहे, पण त्याचबरोबर या घडामोडींमध्ये आज आम्ही आमची मोहीम तीव्रतेने पुढे नेतोय आणि ही मोहीम आहे ऑनलाईन परीक्षेमधला सगळा घोळ. विद्यार्थ्यांना अनेक समस्या येतात, त्यामुळे ही विद्यार्थ्यांची परीक्षा नाहीये तर ही परीक्षा आहे सरकारची. जाणून घेऊयात या मोहिमेबद्दल.
आणि याच विषयी बोलण्याकरता दोन मान्यवर पाहुणे माझ्याबरोबर आहेत. माझ्याबरोबर आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले सर आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर आहेत कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे. सुरुवातीला मी डॉक्टर प्रमोद येवले सरांकडे जातोय. येवले सर, ज्या समस्या निर्माण होत आहेत ऑनलाईन परीक्षेमध्ये, तुर्तास आपण बघतोय पुणे विद्यापीठ असेल किंवा आता गोंडवाना विद्यापीठ असेल, त्यांना तर ऑनलाईन परीक्षा घेताच आली नाही, त्यांना आता ऑफलाईन ही परीक्षा घ्यावी लागते आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांना समस्या येत आहेत लॉग इन करण्याच्या संदर्भात असेल, तर यावरनं पूर्वनियोजन करण्यात राज्य सरकार किंवा विद्यापीठं फसली असं म्हणायचं का?
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या विद्यापीठामध्ये जवळपास 1,63,982 विद्यार्थी या परीक्षेला बसतायत. त्यापैकी 1,13,898 विद्यार्थी हे ऑनलाईन मोडने एक्झामिनेशन देत आहेत. ह्या परीक्षा सुरुवातीला आम्ही 1 ऑक्टोबरपासून ठेवल्या होत्या, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव त्या 9 ऑक्टोबरपर्यंत आम्हाला पोस्टपोन कराव्या लागल्यात आणि आता नवीन टाईमटेबलनुसार 9 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत ह्या एक्झामिनेशन आम्ही घेतो आहे आणि यासाठी वेळापत्रकसुद्धा आम्ही जाहीर केलं आहे. आपण जे म्हणतायत की विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत, काही अंशी कदाचित हे तथ्यही असेल, परंतु मी असं म्हणणार नाही की याच्यामध्ये विद्यापीठं किंवा राज्य शासन यांचा समन्वय नाही किंवा याच्यामध्ये आमची काही योजना नव्हती. गेल्या महिनाभरापासनं माननीय राज्यपाल महोदय, माननीय मंत्री महोदय, माननीय राज्यमंत्री महोदय, सचिव, संचालक या सर्वांच्या वेळोवेळी बैठका होत आहेत आणि एक चांगलं नियोजन आमच्या विद्यापीठाने इतर विद्यापीठांनी सुद्धा केलेलं आहे. ऑनलाईन मॉक सुरू आहेत, बरेचसे विद्यार्थी या मॉकला बसलेत आणि ते मॅन्डेटरी असल्यामुळं आम्ही न्यूज वर्तमानपत्रामध्ये आमच्या संकेतस्थळावरती सुद्धा यांचा विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. क्वेश्चन बँक डायरेक्ट विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये आम्ही दिलेले आहेत, सराव संच ज्याला म्हणता येईल. त्यामुळे परीक्षांची पूर्ण तयारी आमची झाली आहे. ह्या परीक्षा आम्ही 9 ऑक्टोबरपासून 9 ते 2 शिफ्टमध्ये घेतो आहे. पहिली शिफ्ट 9 ते 1 आणि दुसरी 2 ते 6. आणि जे विद्यार्थी ऑफलाईन मोडनी परीक्षा देणार आहेत त्यांनासाठी 1 तासाचा अवधी आम्ही दिलेला आहे. 11:30 ते 12:30 हे पहिल्या सत्रामध्ये आणि 4 ते 5 हे दुसऱ्या सत्रामध्ये. विद्यार्थ्यांना मी ऑलरेडी फेसबुक लाईव्हवरून गायडन्स दिलं आहे. उद्यासुद्धा फेसबुक लाईव्हवरनं मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि परीक्षा पद्धतीची माहिती देणार आहे. आणि जे काही स्टेक होल्डर्स आहेत, जे प्राचार्य आहेत, प्राध्यापक आहेत, प्रत्येक ॲफिलेटेड कॉलेजला आम्ही सेंटर दिलेलं आहे. आमच्या विद्यापीठामध्ये 425 महाविद्यालय आहे. सर्व महाविद्यालयांना आम्ही सेंटर दिलेलं आहे की जेणेकरून विद्यार्थ्याला आपल्या घरापासून जास्त दूर अंतरावरती जाण्याचं अडचण येऊ नये, त्याच्या घराजवळचं जे महाविद्यालय.
म्हणजे आपलं पूर्वनियोजन आहे असं येवले सर आपण म्हणताय. मला जायचं निरंजन डावखरे यांच्याकडे. निरंजन डावखरेजी, जो काही गोंधळ आतापर्यंतचा आपण बघितला विद्यापीठांच्या परीक्षेच्या संदर्भातला, याकडे आपण कसं बघता?
नमस्कार. आपण सुरुवातीला जसं मगाशी सांगितलं की ही परीक्षा खरं तर मुलांची नाही तर शासनाची आहे.
बरोबर.
आणि मगाशी पत्रकार परिषदही मंत्री महोदयांची आपण ऐकली असेल, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची भूमिका अतिशय स्पष्ट या संदर्भातली केली की ही परीक्षा कंडक्ट करण्यामध्ये त्यांची इच्छा नव्हती, फक्त सर्वोच्च न्यायालयाचा याच्या संदर्भातला आदेश असल्या कारणाने त्यांना ही परीक्षा घ्यावी लागते. आणि त्याच्यामुळे ही परीक्षा घेत असताना जर स्वतःची इच्छाशक्ती नसेल तर ही जी अनास्था यंत्रणेमध्ये दिसते त्याचं मूळ कारण आपल्याला लक्षात येतं. आणि त्याच्यामुळे ही परीक्षा खरंच घ्यायची आहे का सिस्टीमला, ही मुलांच्या परीक्षेच्या संदर्भातली पूर्ण हॅलो,
बरं, काही हा बोला.
ही सिस्टीम, या सिस्टीमला पूर्ण ही परीक्षा मुलांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनाने राबवायची आहे का, हा मूळ प्रश्न उभा राहतो.
बरं, काही विद्यार्थ्यांनी आपल्याशी संपर्क साधला असेल किंवा काही विद्यार्थी संघटनांशी आपलं बोलणं झालं असेल, काय मुळात समस्या प्रामुख्याने यात पुढे येताना दिसतात तुमच्यासमोर?
ज्या मुख्य विद्यार्थी संघटना या प्रवाहात आहेत त्यांचं म्हणणं एकच आहे, बऱ्याचशा विद्यार्थी संघटनांचं म्हणणं आहे की परीक्षांच्या संदर्भातला निर्णय झाला आहे, परीक्षा झाले पाहिजेत, पण होत असताना त्याचं योग्य पद्धतीमध्ये नियोजन झालं पाहिजे. मुळात शाळेमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये आता शिक्षक येत आहेत आणि प्रशासकीय कॉलेजेसचे जे कामं आहेत त्याच्यासाठी शिक्षक येत आहेत, त्याच्यामुळे जर सेंटर्स वाढवून योग्य पद्धतीमध्ये सोशल डिस्टन्सिंग ठेवून या परीक्षा कंडक्ट केल्या तर निश्चितपणे ते करता येतील. काही पूर्वनियोजन आहेत की जिकडे ऑनलाईन परीक्षा घडवायच्या आहेत त्यासाठीही योग्य पद्धतीचे जर त्यांनी नॉर्म्स पाळले तर त्याही पद्धतीमध्ये करता येतील. आपण बघितलेत की बाकीच्या परीक्षा या इकडे UPSC ची असेल, JEE ची असेल, अशा बऱ्याचशा परीक्षा झालेल्या आहेत.
डॉक्टर येवलेंकडे मी जातो. डॉक्टर येवलेजी, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणखीन एक असा आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांना आपल्या जवळच्या सेंटरपर्यंत जाण्यासाठी आवश्यक असणारी वाहन व्यवस्था. म्हणजे आता आपण बघितलं आंतरराज्यीय ST काही ठिकाणी सुरू झाली तर काही ठिकाणी नाही, ही पण वास्तविकता आहे तसं बघायला गेलं तर, आणि ही एक सगळ्यात मोठी अडचण आहे. तर त्याबद्दल विद्यापीठ किंवा विद्यापीठाच्या वतीने राज्य सरकारशी संवाद साधणं आणि विद्यार्थ्यांकरता काही अतिरिक्त वाहन व्यवस्था सुरू करणं याबद्दल काही बोलणं झालंय का?
यासाठी आम्ही शक्यतोवर विद्यार्थ्यांनी घराबाहेर पडू नये, आपल्या घरात राहूनच त्यांनी परीक्षा द्यावी यासाठी नियोजन केलेलं आहे आणि त्यांना मोबाईलवरती परीक्षा देण्याच्या दृष्टीने पहिला प्रिफरन्स द्यावा असं आम्ही त्यांना एक अपील केलेलं आहे. मात्र ज्यांच्याकडे मोबाईल नाही किंवा नेटवर्क नाही त्यांना MKCLची जी जवळची सेंटर्स आहेत, कारण आमच्या विद्यापीठाचा MKCL सोबत टायअप आहे, तर तिथे जाऊन त्यांना परीक्षा देता येईल. या व्यतिरिक्त जवळचं महाविद्यालय, त्याचं स्वतःचं महाविद्यालय जरी नसेल तरी कोणत्याही महाविद्यालयामध्ये तो जाऊन परीक्षा देऊ शकेल. आणि आपण जे म्हणता की ST महामंडळ किंवा त्यांचा तिथे सेंटरवरती जायची व्यवस्था जी आहे ती आम्ही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे की या पद्धतीची सर्व अरेंजमेंट इथे करून द्यावी. माननीय मंत्री महोदय आमच्या विद्यापीठाला भेट देऊन गेले, त्यावेळीसुद्धा अशा प्रकारच्या सूचना सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दिल्या आहेत आणि विद्यार्थ्यांची सर्व योग्य ती सोय आणि व्यवस्था लावण्याचा विद्यापीठाचा प्रयत्न आहे. दिव्यांग विद्यार्थ्यासाठी मुख्यत्वाने आमचे NSS volunteer जे आहेत ते आम्ही डेप्यूट केलेले आहेत आणि अशा विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांना OMR sheet जर त्या ऑफलाईन पद्धतीने परीक्षा देत असतील तर ते आम्ही देतो आहे आणि रायटरसुद्धा आम्ही पुरवला. आणि यापुढे मला एक प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की विद्यापीठाने जे रायटर्स दिले किंवा विद्यार्थ्यांनी जे सिलेक्ट केले त्यांना 300 रुपये प्रति तास मानधनसुद्धा विद्यापीठ देत आहे. 20 मिनिटं त्यांना अतिरिक्त वेळ आणि 3% जास्तीचे गुण ही सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे की जेणेकरून कोणताही विद्यार्थी या परीक्षेपासून वंचित राहू नये, हा विद्यापीठाचा प्रयास राहील.
आपल्या दोघांचे धन्यवाद. फार महत्त्वाचे मुद्दे आपल्या बोलण्यातनं मांडले. डॉक्टर येवले, मी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करेन की जे पूर्वनियोजन आपल्या विद्यापीठाने केलेलं आहे आणि एक कुलगुरू म्हणून जे आव्हान खरं तर या सगळ्या माध्यमातून आपण पेलणार आहात त्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि ज्या पद्धतीने पूर्वनियोजन झालंय त्या पद्धतीने परीक्षा पार पडू देत याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. यानंतर इथं वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.